नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट येताना दिसत आहे. लक्ष्मी आणि श्रीनिवास त्यांच्या सुनेला म्हणजे सिंचनाला घरी परत आणण्यासाठी गाडेपाटलांच्या घरी गेल्याचं पाहायला मिळतं. तसेच ती परत यायला तयारसुद्धा होते. पण सिंचना सासरी आल्यावर सर्वांसमोर एक अट ठेवते. ती तिचा संसार वेगळा थाटणार असल्याचं म्हणते. तसंच स्वतःसाठी आणि हरीशसाठी वेगळं जेवण बनवणार असल्याचंही म्हणते. दरम्यान सुनेचा हा निर्णय ऐकून लक्ष्मी आणि श्रीनिवासचे डोळे पाणवतात. दरम्यान आता मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला. या प्रोमोमध्ये एक नवा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं की जयंतला कंटाळलेली जान्हवी एक मोठं पाऊल उचलताना दाखवण्यात आलं आहे. मालिकेत बायकोला छळण्यासाठी जयंतने घरात जयंतवाणी हा नवीन खेळ सुरू केल्याचं दाखवण्यात आलं. शिवाय जान्हवीला भीती दाखवण्यासाठी तो उंदीरसुद्धा आणतो. दरम्यान जयंतच्या विषम स्वभावाला कंटाळून जान्हवी दुधात गोळ्याची पावडर मिक्स करते. परंतु त्या गोळ्या नेमक्या कसल्या असतात हे आगामी भागात पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे सिध्दू भावनाला विसरलेलं दाखवण्यात आलं आहे. प्रोमोमध्ये सिद्धूच्या डोक्याला पट्टी बांधण्यात आलेली आहे. यावेळी तो भावनालाच विसरून गेलाय. त्यामुळे या संधीचा फायदा घेत आजी भावनाला घराबाहेरचा रस्ता दाखवते. यावेळी भावना गप्प न बसता सिद्धूची स्मृती परत आल्याशिवाय घर सोडणार नसल्याचं स्पष्ट सांगते. दरम्यान याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय.